पाटी काही टाकायला नको ना. हे आपण ह्या भिंतीचा आधार घेऊन पहिला चिटकवून.
मित्रांनो, फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
मग ते मारा ना तुम्ही.
नाही नाही, ह्यांचं होऊन दे, ते हे लावतात आहे ना.
जास्त क्रेडिट जे जातं ते यांना, नाईक काकांना, कारण हे नसते तर आपलं डेकोरेशन झालं नसतं, कारण ह्यांनीच आयडिया दिलेली डेकोरेशनची. आणि वरची जी माती बांधली आहे ती बघू शकता, माती ती आपल्या सुनील काकांनी बांधलेली.
नाही तर बाहेर टाकू काय ह्याच्यात मच्छी.
ही माती बांधली याची गावी माती बांधायला लागते पहिली.
हा, हेच काम करतो काय युट्यूबच?
हे बघा, हे डेकोरेशन आहे आपलं.
थांबा हो, कुठे गेला आता? थांबा थांबा.
लाईटचं काम चालू आहे.
हो, कुठे टाकते तुम्हाला?
आता हाच ब्लॉग उद्या मी कंटिन्यू करणार आहे, कारण आपल्याला किती 11 वाजता, सकाळी 11 वाजता आपल्याला गणपती आणायला जायचं आहे, बाप्पाची मूर्ती आणायला जायचं आहे.
हो बाप्पा माझा क्यूट दिसतो, देव माझा क्यूट दिसतो.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. काका आहेत आणि हे पण आहेत, काका पण आहेत, दोन्ही काका आहेत. तर बघू, गणपती आणतोय आम्ही. आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे आज. तुम्हाला दाखवतो आपली मूर्ती. डेकोरेशन तर तुम्ही बघितलं असणार, डेकोरेशन काल झालेलं आहे पूर्ण आपलं, फायनल पूर्ण एकदम रेडीमध्ये. चाललो आम्ही मूर्ती आणायला बाप्पाची. ही आपली मूर्ती आहे. हो हो
घेऊन गेलो हा.
हो
ठीक आहे, सुपारी घे. हा, काय आहे तुझं लायटर ते? कुठं खडे ठेव, अडे ठेव.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. जा जा, सोडून या.
तुम्ही मला चार पेटारी आणायची हा.
तू नको आती गणपती आबू.
मोरया.
तो पुढं कोणी अगरबत्ती मध्ये ठेवलं
काय
चल
पाठून लय उकलू नको रे.
मोरया मोरया जय.
जगू जरा गेट मोठे करा.
या झेलवता असता.
हे गेट मोठे करू.
बोल ना.
जरा थेंब पडत पाणी.
मोरया.
बाहेर पळालं.
आरामात
सर्वांच्या घरात गणपतीचे आगमन झालेले आहेत. सर्व गणपती आम्ही बसवून आलोय, सर्व होते गावातले. आता आपला गणपती दाखवतो तुम्हाला पूर्ण. गणपती बाप्पा मोरया.
डेकोरेशन पण मस्त झालं आहे आपलं फायनली, बघू शकता.
बघ खाली हे होते ते पण, ते बघ पुढ्यातलं बघ पाणी. हा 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 घे वर. तिथे ठेवायला.
उंदीर मामा दिले आपल्याला बहिणीनी. कार्पेट आणलेलं आपण मित्रांनो, कार्पेट घालून घेतले. मित्रांनो, पूजेची तयारी चालू आहे आपली. आता भटजी येतील थोड्या वेळात.
साडी नाही.
मोदक बनवायची तयारी चालू आहे मित्रांनो. आणि आता भटजी आलेत, खालच्या घरात आहेत, आपल्याकडे येतील, तयारी केली आहे.
गंध उजून ठेवायचा, उजून ठेवायचा म्हणजे
नाही.
ओके, चलो खाली सोडायचं पाणी फक्त.
सांगितलं
तो जाणव बोला.
आचम्य ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे श्री महागणपती देवता स्नानं करिष्ये.
गंध
हा विडा लावा.
हा बाई.
शुद्धोदक स्नानं करिष्ये. गंधाद्यो गणपतमा चंदनं समर्पयामि. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. श्री महागणाधिपतये नमो नमः. गणपतीच्या डोक्याला लाव, टच कर. दोन डोळ्यांना टच कर. दोन कान, सोंड, छाती, दोन हात, बेंबी, दोन पाय. गणपतीच्या उजव्या पायाला श्री महागणपती देवता.
दोन्ही उजव्या हातावर, उजव्या दोन्ही हा खाली सोड.
दोन्ही दोन्ही. परफेक्ट. यज्ञोपवीतं परम पवित्रं प्रजापतेरे सहजं पुरस् गणपतीच्या पायावर घाल. गंधाष्टक पुष्पं समर्पयामि. माल्याग्नि सुगंधिनी मालत्याग्नेय प्रभो.
मित्रांनो, आरती वगैरे झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे, भटजी येऊन गेले.
तर नंतर हे लावा. ऐकलंस का?
चहा पियाला या.
आम्ही पण आता चहाच पितोय.
पूजा वगैरे झाली आत्ताच करून.
तुझे मित्र म्हणते
संध्याकाळचे 6:51 झालेत.
तुझे मित्र मला
काका बसले तिकडे.
माझा मोबाईल कुठे आहे?
आणि पाऊस कंटिन्यू पडतोय दुपारपासून. दुपारपासून पाऊस पडतो कंटिन्यू. आपलं बाहेरचं तोरण आहे. मित्रांनो, मोदक चालू आहेत.
पातोळी.
पातोळे, पातोळे म्हणतात यांना.
नाही.
करता दुःख हरता.
मित्रांनो, आरती करून तर आलोय आता आपण. रात वाजतात आता रात्रीचे 12:30. आता हा ब्लॉग इकडेच एंड करतोय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मोरया मोरया, जय जय.